महापालिकेने कुदळवाडी परिसरातील अनधिकृत भंगार गोदाम व इतर आस्थापनांवर धडक कारवाई केली. यावेळी गैरहजर राहिल्याबद्दल विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता समीर दळवी यांच्यावर आयुक्त शेखर सिंह यांनी कारवाई केली. त्यांना पाचशे रुपयाचा दंड आकारण्यात आला. महापालिकेने कुदळवाडीसह जाधववाडी, बालघरे वस्ती, हरगुडे वस्ती, पवार वस्ती या भागातील अनधिकृत भंगार गोदाम व इतर आस्थापनांवर धडक कारवाई केली. कारवाईच्या वेळी क क्षेत्रीय कार्यालयातील विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता समीर दळवी यांना सर्व तांत्रिक कार्यक्रमांसह एकतीस जानेवारी ते दहा फेब्रुवारी या कालावधीत उपस्थित राहण्याबाबतचे आदेश देण्यात आले होते. मात्र ते कारवाईच्या वेळेस हजर राहिले नाहीत. ते उपस्थित नसल्याने महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी समन्वयाअभावी कारवाईस अडथळे निर्माण झाले. त्याबाबत अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी त्यांना मोबाईलवर संपर्क साधला, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. कामात हलगर्जीपणा केल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. कामात अनास्था व बेफिक्री दर्शवल्याने कार्यकारी अभियंता दळवी यांना आयुक्तांनी पाचशे रुपये दंड केला आहे. तो दंड वेतनातून वसूल करण्यात येणार आहे. असा प्रकार पुन्हा घडल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा आयुक्तांनी दिला आहे.